वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील रायपूर येथे रहिवासी असून त्या पेरेजपूर येथून लहानाबाई निंबा कोरडकर या घर सोडून बेपत्ता झाल्या आहेत. लहानाबाई ही पेरेजपूर येथील दोन महिन्यापासून मनोज देसले यांची शेती करण्यासाठी घेतली असून त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह करत होती. रात्री दोनच्या सुमारास राहत्या घरातून कुणास काहीही न सांगता ती घरातून निघून गेली आहे. तिचा आजूबाजूच्या परिसरात, गावात इतरत्र नातेवाईकांकडे शोध घेतला असता ती मिळून आली नाही, म्हणून तिची मिसिंग दाखल करण्यात आली आहे. साक्री पोलीस स्टेशन येथे कुणाला ती आढळून आल्यास कृपया या नंबरवर संपर्क साधावा. संजय थोरात, मोबाईल नंबर सत्याऐंशी नव्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
लहानाबाई निंबा कोरडकर या राहणार रायपूर या पेरेशपूरला शे शेती करत होत्या. त्या पेरेशपूरमधून त्या घर सोडून रात्रीच्या दोन वाजेच्या सुमारात त्या निघून गेल्या आहेत. जर त्यांचा कोणालाही तपास लागला तर कोणीही या नंबरला कॉल करा. त्यांचा घरचा मा न नवरा आणि मुलगा त्यांची वाट पाहत आहे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.